बांगलादेश अनेक महिन्यांपासून जळतोय. हिंसाचाराची आग इतकी पसरली की पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा द्यावा लागलाय. एवढंच नाही तर त्यांना राजीनामा देऊन देशही सोडावा लागलाय. बांगलादेशमध्ये आतापर्यंत चारशे चाळीसहून अधिक लोकांचा मृत्यू झालाय. याचा परिणाम देशातील अर्थव्यवस्थेवरही झालाय. कोणत्याही देशात अशांतता, अस्थिरता असेल तर त्या देशाची अर्थव्यवस्था ढासळण्यास सुरुवात होते. तेच बांगलादेशच्या बाबतीतही झालंय. पण याचा परिणाम फक्त बांगलादेशवरच नाही तर भारतावरही झालाय. भारतातील काही मोठ्या कंपन्या बांगलादेशमध्ये व्यवसाय करतात. बांगलादेशातील राजकीय गोंधळाचा परिणाम त्या कंपन्यांवर झालाय. काही कंपन्यांनी त्यांचा व्यवसाय काही दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय, तर काही कंपन्या परिस्थिती आटोक्यात येण्याची वाट बघतायत. यामुळे काही कंपन्यांचे शेअर्स घसरलेत. भारतातील कोणत्या कंपन्यांचे शेअर्स घसरलेत याचा आढावा या व्हिडिओत आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर एक गोष्ट न चुकता केली पाहिजे, ती म्हणजे पैसा पाणीला फॉलो करणे, नाहीतर बरंच काही मिस होऊ शकतं. बाकी पैसा पाणीने शेअर मार्केटवरील आपले पाचवे वर्कशॉप लॉन्च केले. यामध्ये तुम्हाला शेअर मार्केट संबंधी गोष्टी शिकायला मिळणार आहेत. स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल क्रमांकावर नक्की कॉल करा, कारण सीट्स लिमिटेड असून फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह या बेसिसवर ऍडमिशन दिली जाणार आहे. एकदा डिस्क्रिप्शनही चेक करा. चला तर मग परत मूळ विषयाकडे वळूयात. बांगलादेशमध्ये गुंतवणूक करणाऱ्या अनेक भारतीय कंपन्यांचे भवितव्य सध्या धोक्यात आले. यापैकी अनेक कंपन्या स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट आहेत. बांगलादेशच्या संकटामुळे या कंपन्यांच्या शेअर्समध्ये प्रचंड चढउतार पाहायला मिळतोय. बांगलादेशातील संकटाचा परिणाम भारतीय फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स अर्थात एफ एम सी जी कंपन्यांवर झालाय. या कंपन्यांमध्ये मॅरिको, डाबर, ब्रिटानिया आणि गोदरेज कंझ्युमर प्रॉडक्ट्स लिमिटेडचा समावेश आहे. या कंपन्यांच्या शेअर्समध्ये घसरण होताना दिसते. नुकत्याच जाहीर केलेल्या उत्पन्नाच्या अहवालात मॅरिकोने म्हटलंय की बांगलादेशचे कंपनीच्या महसुलात चौवेचाळीस टक्के योगदान आहे. म्हणजे मॅरिकोच्या एकूण कमाईपैकी बारा टक्के कमाई बांगलादेशातून येते. मॅरिकोने म्हटलंय की बांगलादेश व्यतिरिक्त इतर देशांमध्ये कंपनी व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून बांगलादेशवरील अवलंबित्व कमी होईल. परंतु कंपनीचा अंदाज आहे की पुढील तीन वर्षात कंपनीचा चाळीस टक्के महसूल बांगलादेशातून येईल. याशिवाय इमामी, डाबर, ब्रिटानिया आणि गोदरेज कंझ्युमर प्रॉडक्ट्स यांसारख्या इतर मोठ्या एफ एम सी जी कंपन्यांचाही बांगलादेशमध्ये मोठा व्यवसाय आहे. पण या कंपन्यांच्या एकूण कमाईत बांगलादेशचा वाटा पाच टक्के आहे. भारतीय कंपन्या बांगलादेशात गुंतवणूक करतायत. गेल्या काही वर्षात भारतीय कंपन्यांनी बांगलादेशमध्ये गुंतवणूक वाढवली आहे. कंपन्यांनी पाहिले की बांगलादेशची अर्थव्यवस्था झपाट्याने वाढतीये. यांसोबत तरुणांची संख्याही चांगली आहे. भारताच्या जवळ असल्यामुळे बांगलादेशातून दक्षिण पूर्व आशियामध्ये जाणे सोपं आहे. अनेक भारतीय कंपन्यांनी बांगलादेशमध्ये वीज, कपडे, औषधे अशा विविध क्षेत्रात गुंतवणूक केली आहे. याचा फायदा मात्र दोन्ही देशांना झालाय. भारतीय कंपन्यांनी ऊर्जा क्षेत्रात सर्वाधिक पैसा गुंतवलाय. रिलायन्सने मेघना घाट पॉवर प्लांट, अदानी ग्रुपने कोळशावर आधारित ऊर्जा प्रकल्प आणि सौर प्रकल्पांमध्ये गुंतवणूक केली आहे. आधीच अस्तित्वात असलेल्या Tata Motors, Hero MotoCorp, Sun Pharma, Godrej आणि सीएटी टायर्स यांसारख्या कंपन्यांनी बांगलादेशात कारखाने स्थापन केले आहेत किंवा ते सुरू करण्याची तयारी तरी करत आहेत. बांगलादेश सरकारने करात सूट, जमिनीत अनुदान देत विदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन दिलंय.
रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडने गेल्या काही वर्षात बांगलादेशमध्ये खूप पैसा गुंतवलाय. कंपनीचे मुख्य लक्ष ऊर्जा क्षेत्रावर आहे, विशेषतः नैसर्गिक वायू आणि वीज निर्मिती. दोन हजार एकोणीस साली रिलायन्स पॉवरने बांगलादेशच्या पॉवर डेव्हलपमेंट बोर्ड अर्थात बीपीडीबी सोबत बावीस वर्षांचा करार केला. या कराराअंतर्गत रिलायन्स पॉवर मेघनाघाट प्रकल्पातून वीज निर्मिती करून बीपीडीबी ला देईल. बांगलादेशातील ऊर्जा क्षेत्रात भारतीय कंपनीने केलेली ही पहिलीच मोठी गुंतवणूक होती. भारतीय दुचाकी उत्पादक कंपन्या हिरो मोटोकॉर्प आणि टीव्हीएस मोटर यांनी स्थानिक कंपन्यांच्या सहकार्याने बांगलादेशमध्ये असेंब्ली प्लांट उभारले आहेत. याशिवाय भारतीय दूरसंचार कंपनी भारतीय एअरटेलची बांगलादेशी टेलिकॉम कंपनी रॉबी अजियाटामध्ये अठ्ठावीस टक्के भागीदारी आहे. या सर्व कंपन्या तेथील परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. टाटा समूहाची फॅशन रिटेलर ट्रेंट देखील थायलंड आणि हाँगकाँग तसेच बांगलादेशवर उत्पादनासाठी अवलंबून आहे. बॅगा तयार करणारी व्हीआयपी इंडस्ट्रीज बांगलादेशातील संकटामुळे सर्वात जास्त प्रभावित झाली आहे, कारण कंपनीच्या एकूण उत्पादनात बांगलादेशचा वाटा तीस ते पस्तीस टक्के आहे. कंपनीचे बांगलादेशात एकूण आठ कारखाने आहेत. भारतीय रेस्टॉरंट सेवा कंपनी ज्युबिलंट फूडवर्क्स अर्थात डॉमिनोज पिझ्झाचा देखील बांगलादेशात व्यवसाय आहे. कंपनीची सुमारे अठ्ठावीस स्टोअर्स आहेत, ज्यामधून कंपनीच्या एकूण विक्रीपैकी सुमारे एक टक्का विक्री बांगलादेशात होते. पर्ल ग्लोबल इंडस्ट्रीची एक चतुर्थांश कमाई बांगलादेशातून येते. कंपनीचे म्हणणं आहे की कर्फ्यूमुळे त्यांची फॅक्टरी सध्या बंद आहे. डाबर कंपनीने सांगितले की कंपनी बांगलादेशात घडणाऱ्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहे. असं मानलं जात आहे की बांगलादेश संकटाचा भारतीय कंपन्यांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. बांगलादेश सारख्या देशावर या सर्व कंपन्या पूर्णपणे अवलंबून असल्या तरी त्याची झळ मात्र नक्की बसणार आहे. वरील सांगितलेल्या कंपन्यांमध्ये तुम्ही गुंतवणूक करत असाल तर तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची नक्की मदत घ्या. बाकी पैसा पाणीच्या वर्कशॉप नक्की जॉईन करा. काही शंका असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर बिंदास कॉल करा. बाकी बांगलादेश इश्यू तर आहेच, परंतु भारतीय मार्केट क्रॅश व्हायची वेळ देखील आली आहे का? परिस्थिती गंभीर आहे का? जाणून घ्यायचं असेल तर राईट साईडला दिसणारा व्हिडिओ नक्की चेक करा. वर्कशॉप रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.